बीडच्या कारागृहात धर्मांतरासाठी मारहाण, भजन आरती, नमाज पठण केलं बंद. वकिलांनंतर आता जामिनावर बाहेर आलेल्या कैद्याचा कारागृह अधीक्षकांवर गंभीर आरोप. भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकरांनी काही दिवसांपूर्वी बीडच्या कारागृह अधीक्षकांवर गंभीर आरोप केलेला होता. बीडच्या जेलमध्ये धर्मांतराचं काम सुरू आहे. सगळ्या महापुरुषांचे फोटो काढून त्या ठिकाणी बायबलमधील श्लोक लिहिल्याचा आरोप पडळकरांनी केला होता. यापाठोपाठ बीडच्या कारागृहात कैद्यांना धर्मपरिवर्तन करण्यासाठी दबाव आणला जातो, त्यासाठी त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ केला जात असल्याचा आरोप बंदिवान कैद्यांचे वकील राहुल आघाव यांनी केला होता. आता बीडच्या कारागृहातून जामिनावर बाहेर आलेल्या एका कैद्याने कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांच्यावर धर्मांतराचे गंभीर आरोप केले. त्यामुळे बीडमध्ये एकच खळबळ उडाली आहे. कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड कारागृहात रुजू झाल्यापासून त्यांनी कारागृहातील भजन, आरती आणि नमाज पठण बंद केलेलं आहे. तसेच कैद्यांवर धर्मांतर करण्यासाठी गायकवाड दबाव टाकतात. ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतर करण्यासाठी पैशांचा आमिष देखील दाखवतात, असा आरोप खुनाच्या गुन्ह्यात जामीन मिळालेल्या कल्याण भावले या कैद्याने केला आहे. तसेच जळगाव येथील ज्योती जगताप या महिलेने बीडमध्ये येऊन गायकवाड यांच्यावर आरोप केले. 2020 साली जळगावच्या कारागृहात ज्योती जगताप यांच्या पतीच्या हत्येचा गुन्हा गायकवाड यांच्यावर आहे. गायकवाड यांनी ज्योती यांचे पती रवींद्र जगताप यांना धर्मांतर करण्यासाठी दबाव आणून मारहाण केली आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात गायकवाड यांच्यासह 5 जणांवर खुनाचा गुन्हा नोंद आहे आणि हाच गुन्हा मागे घेण्यासाठी 40 लाखांची ऑफर देखील दिल्याचं ज्योती जगताप यांनी दावा केला आहे. दरम्यान या दोघांच्या आरोपानंतर कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच कारागृहात जाऊन त्यांची भेट घेण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला, मात्र त्यांच्याकडून अद्याप कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही.
महेश नामदेव रोडे आणि मोहसिन सरदार पठाण ह्या तीन बंद्याकडून या ठिकाणी पत्र, लेखी तक्रारपत्र या ठिकाणी मला प्राप्त झालं की जिल्हा कारागृह वर्ग 2 या ठिकाणी पोलीस या ठिकाणी पेंटन जोसेफ गायकवाड या ठिकाणी जे तुरुंग या अधिकारी या ठिकाणी आहेत, अधीक्षक या ठिकाणी आहेत, तर त्यांच्याकडून यांना वारंवार या ठिकाणी धर्म परिवर्तनासाठी या ठिकाणी प्रयत्न केला जातो, त्यांना मानसिक शारीरिक या ठिकाणी छळ केला जातो.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.